अवकाळी पावसासह महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना बऱ्याच गोष्टींना सामोरे जावं लागतं, पण याच अ, गोष्टींसोबत जे ग्रामस्थ आहेत, शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना मानव प्राण्यांपासून, मानव प पाळीत प्राण्यांपासून बरंच नुकसानीला देखील सामोरं जावं लागत आहे. अशाच पद्धतीनं धुळे ग्रामीणमधून, धुळे तालुक्यामधून जे आमचे शेतकरी बांधव आहेत जुनवणे गावातील, या शेतकरी बांधवांना या डुकरांपासून खूप मोठा त्रास हा सहन करावा लागतो आहे. खूप मोठं नुकसान हे त्यांना स्वतःच्या माथी मारून घ्यावं लागतं आहे. यासाठी आज आपण एम एच अठरा खान्देश न्यूजच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलो आहोत की त्या शेतकऱ्यांना एम एच अठरा खान्देश न्यूजच्या माध्यमातून कसा न्याय देता येईल आणि त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार काका.
नमस्कार.
अगोदर तुमचं नाव काय आहे ते मला तुम्ही सांगा.
आत्माराम हिलाल पाटील, राहणार जुनवणे, तालुका जिल्हा धुळे.
किती वर्षापासून शेती करत आहात?
थेटपासून म्हणजे परंपरापासून करत येत आहे.
परंपरेपासून शेती करताय आणि आज ज्या तुमच्या पुढे जो जो विषय हा निर्माण झालेला आहे, जी समस्या आहे, त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
डुकरं आवरायला पाहिजे त्यांची वडरांनी.
तुम्ही त्यांना सांगितलं का?
बऱ्याच वेळ सांगितलं पंचायतला, सगळ्या ठिकाणी देऊन चुकलो आम्ही, कोणी दखल घेत नाही.
अच्छा, तरी साधारण आता किती दिवस झाले त्यांना सांगायला?
दोन वर्षापासून सांगतायत पण कोणी ऐकत नाही. डुक वड्डर ऐकत नाही, पंचायतवाला ऐकत नाही, कुठलाच अधिकारी ऐकत नाही.